सहकार शिरोमणी वसंतराव काळे चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आता थोड्या वेळापूर्वी झालेली आहे. या सभेमध्ये हा जो कारखाना आहे तो बोत्रे पाटलांना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याची जो ठराव आहे तो मंजूर झाल्याची घोषणा करण्यात आली. मात्र या जो ठराव आहे त्याच्यावर काही माजी संचालक आणि सभासदांनी आक्षेप घेतला होता, हरकती नोंदवल्या होत्या. परंतु त्यांचा नेमकं काय या ठरावाविषयी मत आहे, हा ठराव मंजूर झाला आहे की नाही याबाबत आपल्यासोबत आता ॲडव्होकेट दीपक पवार आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं हा ठराव कसा मंजूर झालेला आहे आणि हा ठराव मंजूर झाल्यानंतर कारखाना जेव्हा सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्यात येणार आहे त्यातले धोके काय आहेत, फायदे काय आहेत. आता सभा झाली, त्या सभेला तुम्ही उपस्थित होता. तुम्ही या ठरावावर काही प्रश्न उपस्थित केले होते. नेमका तो ठराव काय आहे आणि काय प्रश्न आहेत तुमचे?
खरं तर अतिशय बेकायदेशीरपणे सहकारी तत्वाचा गळा घोटून ही आजची वार्षिक सर्वसाधारण सभा यांनी पार पाडलेली आहे. आम्ही सभासद या नात्यानं त्यांना विनंती केली होती की सहयोगी तत्वावर देण्याचा जो विषय क्रमांक 9 आहे त्याच्यावरती आपण प्रत्यक्ष मतदान घ्यावं, आवाजी मतदानानं हा ठराव घेऊ नये, का तर हा संस्थेच्या कायमस्वरूपी भवितव्याचा प्रश्न आहे. एकदा आज दिली का कायमची गेली ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्याच्यावरती आपण प्रत्यक्ष मतदान घ्यावं आणि जे सभासद निर्णय घेतील तो मान्य असेल सर्वांना. परंतु दडपशाहीच्या माध्यमातून सत्तेचा, शक्तीचा, बळाचा गैरवापर करून त्यांनी आज गोंधळामध्ये हा ठराव करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो बेकायदेशीर आहे, तो आम्हाला मान्य नाही, तो नामंजूर आहे आमच्या इच्छेप्रमाणे. आम्ही त्यांना प्रश्न विचारले होते की आज तुम्ही सहयोगी तत्वावर द्यायचं म्हणताय तर बाबा कशा पद्धतीने देणार आहे, नक्की काय त्याच्या अटी शर्ती नियम असणार आहे, जबाबदाऱ्या काय असतील, अधिकार कोणाचे काय असतील आणि जुने सभासदांच्या बाबतीत, जुन्या कामगाराच्या देण्याच्या बाबतीमध्ये, लोकांच्या नावावर जे पैसे काढले त्या बाबतीमध्ये आणि असे विविध आम्ही एक 12 प्रश्न त्यांना विचारले होते. परंतु कोणत्याही प्रश्नाचं उत्तर त्यांनी समर्पकपणे दिलेलं नाही. थातूर मातूर उत्तर देऊन फक्त वेळ मारून न्यायची आणि गोंधळामध्ये सर्व काय मंजूर करून घ्यायचं हा त्यांनी प्रयत्न केला. परंतु हा कायद्याच्या कसोटीवर टिकणारा नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्याला आव्हान देऊ.
तुम्ही आता म्हणला की आमच्या दृष्टीने हा ठराव नामंजूर आहे, असं का म्हणता तुम्ही? कारण तिथं तर मंजूर झाला असं घोषित केलं आहे.
तुम्ही त्याचे फुटेज व्हिडिओचे पहा. एक तर आम्ही तुम्हाला महिन्यापासून मागणी करतो की प्रत्यक्ष मतदान घ्यावं, तुम्ही ते घेतलं नाही. दुसरा विषय आहे की जी लोकं होती, आज तुम्ही व्हिडिओ फुटेज काढून पहा ना, समोर बसलेली जी काय ठराविक जी शिकवून आणलेली 5, 25, 50 लोकं सोडली तर आज जी इतर लोकांनी कोणी देखील त्याला मंजुरी दिलेली नाही. नामंजूरचाच जयघोष जास्त झालेला आहे, नामंजूर करण्यासंदर्भातलाच घोषणा जास्त झाल्या होत्या. तुम्ही फक्त समोर बसणारी जी काय 5-50 टाळकी आहेत तेवढेच आम्हाला तर दिसली, तुम्ही फुटेज तपासून बघा. दुसरी गोष्ट, 11,000 सभासद असणारी संस्था, ह्या संस्थेला असं 1500 लोकांच्या ह्याच्यावरती निर्णय होणं ही चुकीचं आहे ना. आज 11,000 लोकांचं मत याच्यामध्ये जाणून घेतलं पाहिजे. दुसरा एक प्रश्न, आणि मग त्यावर निर्णय होऊ द्या ना. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना मांडत होतो की सहकारी कारखान्यासंग दुसऱ्या सहकारी कारखान्यासंग भागीदारी करणं सोयीस्कर आहे, कायद्यामध्ये पण तशी तरतूद आहे. तुम्ही प्रायव्हेट संघ का गाठ घालताय? कारण तुम्ही प्रायव्हेट संघ गाठ घालताय याचा अर्थ तुमचा वैयक्तिक स्वार्थ आहे. तुम्ही किती जरी खोट्या शब्दा खाल्ल्या तरी देखील तुमचा जो काय भ्रष्ट कारभार आहे ही लोकांच्या समोर आलेला आहे आणि तुमचं सगळं पितळ आज सभासदाच्या पुढं आम्ही उघडं पाडण्यात यशस्वी झालेलं आहे, एवढं नक्की.
तुम्हीच आता उल्लेख केला की 10-11 हजार सभासदांची संख्या आहे, त्यामध्ये तुम्ही एक ठराविक 4-5 सभासदांचं चेअरमन साहेबांनी पण नाव घेतलं की तुम्ही वारंवार तक्रारी करता, बँकेकडे तक्रारी करता, जे अर्थसहाय्य मिळवण्यासाठी चेअरमन साहेब प्रयत्न करतायत त्याच्यामध्ये तुम्ही अडचणी आणता, त्यामुळे ही संस्था अडचणीत येते, आर्थिक अडचणीत येते, असं चेअरमननी सभेत देखील सांगितलेलं आहे आणि तुमच्यावर आरोप देखील केलेला आहे.
मी परवा पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जे माझे आरोप केले ते त्याचं खंडन केलेलं आहे. त्यांच्याकडे एकही असा अर्ज दाखवा की या संस्थेला कर्ज मिळू नये किंवा संस्थेचे नुकसान व्हावं अशा पद्धतीचं माझं कुठं शब्द आहे त्यामध्ये. त्यामुळे ते स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी विरोधकावर आरोप करायचे. मला एक सांगा, सहकारामध्ये सत्ताधाऱ्याच्या समोर विरोधकाची ताकद खूप कमी असते, हे तुम्ही जाणता. सरकार त्याच्या पाठीशी असते, अधिकारी त्याच्या पाठीशी असतात, आर्थिक ताकद त्यांच्या पाठीशी असते, विरोधकाच्या पाठी फक्त संघर्ष असतो. आणि एक माणूस अर्ज देऊन देऊन तुम्हाला पैसे मिळू देत नाही. अहो, बँका पैसे कुठल्या गोष्टीवर देतात? तुम्ही काय सांगितलं, बोत्रे पाटलांनी माझ्या एका शब्दावरती 25-30 कोटी 40 कोटी दिले, काय दिले? अहो, तुम्ही संस्था विकली साहेब, कबूल करा ना. मग बोत्रे पाटील एका शब्दावर 40 कोटी देत असतील तर एवढ्या मोठ्या 500 कोटीच्या कारखान्यावर तुम्हाला 40 कोटी का मिळत नाहीत? माझ्या अर्जाचा तुम्ही उल्लेख, बरं अर्जच नाही माझा तसा, पण कोणत्याही संस्थेला विरोधक असतात, ते तक्रारी त्यांचे विषय ते मांडत असतात, याचा अर्थ ते संस्थेचा अडथळा करतात असं नाही. आणि असे अर्ज करण्यानं महाराष्ट्रात अजून एक देखील संस्था बंद पडलेली नाही. दुसरी गोष्ट, आमच्या चेअरमन साहेबांनी ही एकच संस्था अडचणीत आणली गो. चंद्रभागा डेअरी अडचणीत आणली, प्रतिभा पतसंस्था अडचणीत आणली, यशवंत पतसंस्था अडचणीत आणली, सीताराम कारखाना विकून टाकला, कामगाराची पतसंस्था बंद पाडली, कामगाराचा बाजार बंद पाडला. मग इथं आमचे अर्ज आहेत का? ते म्हणतायत ना साहेब की तक्रारदारामुळे संस्था अडचणीत आली. माझा सर्व सभासदांना एकच सवाल आहे की बाबा ह्या 6-7 संस्था यांनी बंद पाडल्या, इतर 6 संस्थेत माझा एक तरी अर्ज आहे का? मग त्या का बंद पडल्या? म्हणजे हा तुमचा नाकर्तेपणा आहे. किती दिवस तुम्ही फसवणूक करणार आहात लोकांची? पण लोकांना आता सगळं काही स्पष्टपणे कळलेलं आहे आणि हा आमचा आज एका बाजून आमचा विजय झालेला आहे.
हा माणूस अपात्र आहे आणि यांना संस्था चालवता येत नाही. 10 वर्ष आम्ही ओरडून ओरडून लोकांना सांगत होतो आणि आज कल्याणराव काळेने स्वतः इतक्या जाहीरपणे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्या जे घेणार आहेत त्यांचा असा गवगवा करून आज देखील सांगितलं आणि मी कसा ना करते हे एक देखील मोठ्या मोठ्यानं सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. आमची जी लढाई होती त्याला यश आलेलं आहे आणि आपण सत्तेतून पाय उतार व्हावा यासाठी जी काय आमची धडपड होती त्याला आज आम्हाला यश मिळालं असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्ही आणि तुमचे सहकारी जे काही वारंवार तक्रारी करतायत कारखान्याच्या विरोधात असेल, संस्थेच्या विरोधात असेल, त्यामुळं अशा तक्रार करणाऱ्या सभासदांचं सभासदत्व रद्द करावं असा एक ठराव तिथं मंजूर करून घेण्यात आला. जर तशा पद्धतीनं जर तुमचं सभासदत्व रद्द झालं तर पुढे काय तुम्ही कायदेशीर काही लढाई लढणार?
नाही, पण असं कोणी काय म्हणलं, सभा संपल्यानंतर आयत्यावेळी कोण काय म्हणला ह्याच्यावरती ठराव आणि कायदा चालत नसतो. सहकारी संस्था कायदा हा स्पष्टपणे सभासदांसाठी लिहिला गेलेला आहे आणि निवडणूक आम्ही लढतोय, यांचं पितळ उघडं पाडतोय म्हणून त्यांनी मला 2022ला माझं नाव काढून टाकलं ना, माझं सभासदत्व रद्द केलं ना. पण महाराष्ट्रातला मी एकमेव असा सभासद आहे की ज्यानं परत यादीत नाव आणून दाखवलं, कारण कायदा सर्वश्रेष्ठ आहे, कायदा ही कोणाची जहागिरी नाही आणि असं कोणी कोणाला म्हणलं म्हणून कोणी कोणाला काढता येणार नाही. त्यामुळे सभासदांनी निश्चिंत राहावं. आणि आम्ही 4 चौघे नाहीत हो साहेब, 4200 मतदान आम्हाला पडलेलं आहे. 2 निवडणुका आम्ही लढतोय. आज आमच्यासाठी हजारभर माणसं तिथं आज आलेली होती. त्यामुळे तुम्ही असं 4 टाळके असं जे ते संबंध आहेत इतकं सोपं नाही आहे ते. आणि कायदेशीर लढाईला आम्ही कायमच त्यांच्या वरचढ हे तुम्हाला दाखवून दिलेलं आहे आम्ही.
तुम्ही कारखान्याचे सभासद आहात, परंतु तुम्ही ऊस कारखान्याला घालत नाही असं वारंवार पुन्हा एकदा उल्लेख केलेला आहे चेअरमन साहेबांनी. तुम्ही नोंदी देता पण ऊस दुसऱ्या कारखान्याला घालता असं त्यांचा आरोप आहे.
मी त्यांना सभेत तुमच्यासमोरच विचारलं ना, मी त्यांना अर्ज पण दाखवले, मी दरवर्षी अर्ज करतोय माझा ऊस घेऊन जावा म्हणून, आणि मी ऊस गेला निवडणूक लढण्यासाठी अट आहे की 3 वर्षे ऊस आला पाहिजे 5 पैकी, आणि माझा 3 वर्षे येऊ द्यायचा नाही, त्यांना पुढचा पराभव दिसलेला आहे म्हणून त्यांनी मला माझा अर्ज बाद होण्याच्या दृष्टीनं माझ्या घरातल्या कोणाचाच ऊस घेऊन जायला तयार नाही.
अपात्र करून,
माझ्याकडे RJDची लेखी पत्र आहेत दरवर्षी की बाबा या लोकांचा ऊस घेऊन जावा म्हणून, तरी देखील त्यांनी ऊस घेतला नाही. आणि माझं त्यांना आता आव्हान आहे, कारखाना उद्या <clears throat> 7 तारखेला मुळीसाठीच दीपक पवारच्या रानातला ऊस घेऊन जावा साहेब. माझा जेवढा सातबारा असेल आणि जेवढा ऊस असेल तेवढा संपूर्ण हा पहिल्यापासूनच चंद्रभागेला समर्पित आहे.
जाता जाता शेवटी पुन्हा एकदा सांगा, आजचा जो ठराव जो आहे कारखाना सहयोगी तत्वावर देण्यासाठीचा जो ठराव आहे तो तुमच्या दृष्टीनं नामंजूर आहे, तर ह्याच्याविषयी काही कायदेशीर लढाई तुम्ही लढणार आहे पुढे?
निश्चितच आजचा हा जो बेकायदेशीर ठराव करण्याचा प्रयत्न झालेला आहे तो कायदेशीर लढाईच्या मार्गानं आम्ही तो उलटवून लावू. कारण सभासदांचं दमन करून दडपशाहीच्या माध्यमातून त्यांच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता तुम्ही काय खुलासा केला का? तुम्ही चेअरमन साहेबांनी काय सांगितलं? विचारविनिमय करायसाठी लोकांना बोलवलं आणि भाषणात पहिलंच बोत्र्यांनी किती पैसे दिले, बोत्र्यांनी आपल्या सभासदावर किती उपकार केले, आमच्यावर उपकार असतील परत तर ते फक्त स्वर्गीय वसंतदादा काळेंचे उपकार मानणारा आमचा हा परिवार आहे. कुठल्या बोत्र्याचे सत्र्याचे उपकार तुम्ही मानत असाल का तर तुम्ही काहीतरी गटुळी घेऊन घरी नेऊन ठेवली असतील. त्यामुळं तुम्ही सभासदांना अगोदरच पैसे घेताय, अगोदरच व्यवहार पूर्ण करताय, बँकेत पैसे भरले म्हणून तुम्ही सांगताय आणि पुन्हा विचारविनिमय करा आम्हाला बोलवताय, मग हा फारसा आहे ना. म्हणजे हे सगळं पहिलंच शिजलेलं आहे, फक्त नाटक करण्याचा प्रयत्न आहे. कायदेशीर लढाईमध्ये आम्ही हे सगळं काही आम्ही हाणून पाडू आणि सभासदांची संस्था सभासदांचीच राहील ही नक्की.
एकंदरीत आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याची जी वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली आहे त्यामध्ये हा कारखाना सहयोगी तत्वावर बोत्रे पाटील यांना चालवण्यास देण्यासाठी जो ठराव मांडला होता तो चेअरमन कल्याणराव काळे यांनी तो मंजूर झाल्याचं जाहीर केलेलं आहे. मात्र जे तक्रारदार होते त्यांनी मात्र हा ठराव नामंजूर झाला असल्याचं आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.